एकम बॅचची विद्यार्थिनी मेघा कुट्टलवाड एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे 100 प्रश्नांची उत्तरे. चला तर विचारूया 100 प्रश्न. कावीळ हा रोग कोणत्या अवयवाशी संबंधित आहे?
यकृत.
कोणता रक्तगट सर्वमान्य दाता आहे?
ओ रक्तगट.
हवेत ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के असते?
21%.
सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता?
बुध.
पृथ्वीवरील सर्वात कठीण पदार्थ कोणता?
हिरा.
रुग्णवाहिका बोलवण्यासाठीचा नंबर कोणता?
102 व 108.
हवेत नायट्रोजनचे प्रमाण किती टक्के असते?
78%.
माशाचे हृदय किती कप्प्याचे असते?
2.
सर्वात जास्त लोह कोणत्या पालेभाज्यात असते?
पालक.
आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते?
सी जीवनसत्व.
महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण?
महाबळेश्वर.
जगातील सर्वात विकसित खंड?
युरोप.
शांतिनिकेतन आश्रम कोणत्या राज्यात आहे?
पश्चिम बंगाल.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे?
महाराष्ट्र, मुंबई.
राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर.
शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला?
महात्मा ज्योतिबा फुले.
क्षयरोगासाठी कोणती लस टोचली जाते?
BCG.
पाण्याचा कायमचा जडपणा घालवण्यासाठी काय वापरतात?
सोडा टाकून.
क्ष किरणांचा शोध कोणी लावला?
WC Roentgen.
हत्ती रोगाच्या आजारासाठी कोणते औषध वापरले जाते?
हेट्राझन.
डॉक्टर कलाम यांनी लिहिलेला प्रसिद्ध ग्रंथ?
Wings of fire.
भेसळयुक्त मोहरी तेलामुळे कोणता रोग होतो?
ड्रॉप्सी.
जन्मताच हृदयामध्ये दोष असलेल्या मुलाला काय म्हणतात?
Blue baby.
मानवाची श्रवण क्षमता किती डेसिबल आहे?
80 डेसिबल.
फ्लॅश फोटोग्राफीमध्ये कोणत्या वायूचा उपयोग होतो?
झेनॉन.
सजीवांच्या चेतनेला प्रतिसाद देण्याच्या क्षमतेला काय म्हणतात?
चेतना क्षमता.
कोणता पक्षी सर्वसाधारणतः 50 वर्षे जगतो?
शहामूर.
वनस्पतीच्या मुळांचे प्रकार कोणते?
सोटमूळ व तंतुमूळ.
वनस्पतीमधील पुनरुत्पादनाचे महत्त्वाचे अवयव कोणते?
फूल.
वनस्पतीची नवीन रोपे कशापासून तयार होतात?
बिया, पाने, खोडे.
कुत्रा या प्राण्याचे आयुर्मान सर्वसाधारणतः किती वर्ष असते?
12 ते 18 वर्ष.
मायनरचे पठार कोणत्या देशात आहे?
इराण.
टेलिफोनचा शोध कोणी लावला?
Graham Bell.
जीवशास्त्रातील उत्क्रांतीचा शोध कोणी लावला?
Charles Darwin.
Maharashtra राज्याची निर्मिती कधी झाली?
1 मे 1960.
महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वताची लांबी?
440 किलोमीटर.
काळे सोने कशास म्हणतात?
खनिज तेल.
दिवा घाट कोणत्या दोन शहरादरम्यान आहे?
पुणे बारामती.
सिंधू नदीचे उगमस्थान?
मानसरोवर.
मानवी हक्क दिन?
10 डिसेंबर.
तेलंगणा राज्याची राजधानी?
हैदराबाद.
कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात?
180 अंश रेखावृत्त.
रबराला कठीणपणा आणण्यासाठी कोणता पदार्थ वापरतात?
गंधक.
शुद्ध सोने किती कॅरेटचे असते?
24.
सूर्याच्या पांढऱ्या प्रकाशात किती रंग असतात?
7.
कोणत्या झाडापासून कात तयार होते?
खैर.
नैसर्गिक चुंबक कोणता?
मॅग्नेटाईट.
कोणत्या द्रव्याला वैश्विक द्रव्य असे म्हणतात?
पाणी.
रक्तपेशी किती प्रकारचे असतात?
3.
विमानाचा शोध कोणी लावला?
राईट बंधू.
सामान्य तापमानावर द्रव स्वरूपात आढळणारा धातू?
पारा.
विज्ञान दिवस?
28 फेब्रुवारी.
ताजमहल कोठे आहे?
आग्रा.
बांगलादेशाचे चलन कोणते?
टका.
राष्ट्रीय ध्वजातील मधला रंग कोणता?
पांढरा.
इजिप्त देशाची प्रमुख भाषा?
अरबी.
जागतिक महिला दिन?
8 मार्च.
जगातील सर्वात मोठे खंड?
आशिया.
पाच नद्यांचा प्रदेश कोणत्या राज्याला म्हणतात?
पंजाब.
महाराष्ट्रातील एकूण विधानसभेचे आमदार?
288.
महाराष्ट्रातील एकूण लोकसभेचे खासदार?
48.
चहाचे उत्पादन सर्वात जास्त कोणत्या राज्यात होते?
आसाम.
नेपच्यून ग्रहावर एक ऋतू सुमारे किती वर्षाचा असतो?
41 वर्षांचा.
कोणत्या ग्रहाचा बटुग्रहात समावेश होतो?
प्लुटो.
पृथ्वीचा परिवलन काळ किती आहे?
24 तास.
शनी ग्रहाचा परिभ्रमण काळ किती आहे?
29 वर्ष.
शुक्र ग्रहाचा परिभ्रमण काळ किती आहे?
243 दिवस.
शनी ग्रहाचे वस्तुमान पृथ्वीच्या किती पट आहे?
95 पट.
उखळीच्या सांध्याची हालचाल किती अंशाच्या कोनात होऊ शकते?
360 अंश.
पाठीच्या कण्यात एकूण किती हाडे असतात?
33.
पृथ्वीवर पिण्यायोग्य पाणी किती प्रमाण आहे?
0.3%.
नेत्रभिंग अपारदर्शक होण्याच्या क्रियेला काय म्हणतात?
मोतीबिंदू.
भारताने 19 एप्रिल 1975 रोजी अवकाशात कोणता उपग्रह सोडला?
आर्यभट.
महाभारत कोणी लिहिले?
वेदव्यास.
बौद्ध धर्माचे संस्थापक?
गौतम बुद्ध.
शीख धर्माचे पहिले गुरु?
गुरु नानक.
संत ज्ञानेश्वर यांची समाधी कुठे आहे?
आळंदी.
दिल्ली शहर कोणत्या नदीकाठी आहे?
यमुना.
भारतातील साक्षर राज्य?
केरळ.
मध्य प्रदेशाची राजधानी?
भोपाळ.
इंडिया गेट कोठे आहे?
दिल्ली.
पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कुठे आहे?
अकोला.
पंढरपूर तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे?
सोलापूर.
सिंहासाठी प्रसिद्ध गिर अभयारण्य कोठे आहे?
गुजरात.
काळे खंड कोणत्या खंडास म्हणतात?
आफ्रिका.
कोणत्या यंत्राला बल, भार आणि टेकू असे तीन भाग असतात?
तरफ.
ॲनिमिया झाला असता कोणते जीवनसत्व असलेले पदार्थ खातात?
B12.
Japan देशाची राजधानी?
टोकियो.
लिअँडर पेस कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
टेनिस.
मुघल सत्तेचा संस्थापक कोण?
बाबर.
जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश?
सुंदरबन.
संत एकनाथ कोणत्या गावचे रहिवासी होते?
पैठण.
आंबाखोरी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे?
नागपूर.
हिंगोली शहर कोणत्या नदीकाठी आहे?
कयाधू.
भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कोठे आहे?
मुंबई.
लवासा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य?
गोवा.
महाराष्ट्रातील पांढरे सोने पिकवणारा जिल्हा?
यवतमाळ.
महाराष्ट्र राज्याची उत्तर दक्षिण लांबी?
700 किलोमीटर.
ऑरेंज सिटी कोणत्या शहराला म्हणतात?
नागपूर.
तुझं नाव?
मेघा विजय खुटलवाड.
गाव?
एकांबा.
तालुका?
उमरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.
अरे वा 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 वा! मेघाने सुद्धा 100 प्रश्नांची उत्तरे दिली ती न चुकता. अभिनंदन मेघा. मेघासाठी परत एकदा टाळ्या होऊन जाऊ देत. Congratulations, congratulations.